दशनाम गोसावी समाज खानदेश धुळे, जळगाव, नंदुरबार तीन जिल्ह्यांचा मेळावा संपन्न. विद्यार्थी गुणगौरव समारंभासह ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता संस्थेचे सामाजिक सभागृह, दत्त मंदिर, देवपूर, धुळे येथील दसनाम गोसावी समाज सभागृह या ठिकाणी सदर कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी संपूर्ण तीनही जिल्ह्यातील, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील दसनाम गोसावी समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर यातील सर्व समाज बांधवांच्या मुलांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना गौरवण्यात आले. त्यांना प्रमाणपत्र, दप्तर देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर पंधरा ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. प्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डीवायएसपी शिरपूर विभाग सुनील गोसावी हे अध्यक्षस्थानी होते. तर दीप प्रज्वलन सूर्यकांत गोसावी, ॲडव्होकेट जे बी गिरी, ओमप्रकाश गिरी, यशवंत गोसावी, प्रकाश गोसावी, श्रीकांत गिरी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रसंगी या ठिकाणी अमोल भारती, पंडित गोसावी, दर्यावगीर महंत, प्रतीक गोसावी, उत्तमपुरी गोसावी, विशाल गोसावी, माधवराव गोसावी, पी एम गोसावी, नानगीर दुडकुगीर गोसावी आदी सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीत सदर हा मेळावा घेण्यात आला व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी खानदेश दशनाम गोसावी समाज धुळे, जळगाव, नंदुरबार अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव, संचालक मंडळ यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तदनंतर या ठिकाणी विशेष सभेचा देखील आयोजन करण्यात आले होते.
धुळे, जळगाव, नंदुरबार या संस्थेचे अध्यक्ष मी साहेबराव काळुगीर गोसावी. आम्ही गुणी विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभ दरवर्षी नेहमी साजरा करीत असतो. यावर्षी आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. मान्यवरांचा सत्कार आणि समाजात जे होतकरू, जे ज्येष्ठ नागरिक आणि ज्यांना काही सामाजिक पुरस्कार मिळाला आहे, त्यांचा सु सुद्धा आम्ही आज सत्कार केलेला आहे. इयत्ता दहावी, बारावी, सत्तर टक्के मार्क त्यावरील मार्क या विद्यार्थ्यांना आम्ही दरवर्षी नेहमी बोलत असतो आणि त्यांना स्कूल बॅग, मोमेंट, प्रशस्ती पत्रक असे आमच्या संस्थेमार्फत आम्ही नेहमी दे देत असतो. आणि यावर्षी थोडा कार्यक्रम फार आगळा वेगळा झालेला आहे आणि फार भरपूर गर्दी होती, मान्यवर सुद्धा भरपूर आलेले होते. म्हणून सामाजिक हितसाठी आमचे सर्व समाज या यावर्षी फार जास्तीत जास्त संख्येने हजर होते. दीडशे ते पावणे दोनशे विद्यार्थी विद्यार्थिनी कार्यक्रम आलेले होते, त्यांना मी बक्षीस दिलेले आहेत.
ज्येष्ठ नागरिक किती?
नागरिक जवळजवळ आमचे पंधरा लोकांचा आम्ही सत्कार केलेला आहे.
आहे खानदेश दसनाम गोसावी संस्था धुळे जळगाव नंदुरबारच्या वतीने गुणगौरव विद्यार्थी सोहळा व सामाजिक क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये जे गुणगौरव करतात, ज्यांचे मोलाचे काम आहे, अशा समाज बांधवांना आम्ही आज पुरस्कार जाहीर केला असून या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून पूर्ण आमचे समाजाचे मोठमोठे नेते इथे उपस्थित असून आज शिवआख्याते यशवंतजी गोसावी सर असतील, पुण्याचे आमचे जिल्हा अध्यक्ष असतील, तालुका प्रमुख असतील, महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, हे सर्व या कार्यक्रमात उपस्थित राहून आज आम्ही जवळजवळ पंचावन्न लोकांना जाहीर पुरस्कार जाहीर केला. त्यात ज्येष्ठ नागरिक असतील, विविध क्षेत्रात त्यांनी प्रावीण्य केले असेल, त्यांना आम्ही सन्मानपूर्वक चिन्ह देऊन पुरस्कृत केले. तसेच आमचे दहावी बारावीमध्ये सत्तर टक्क्यापेक्षा जे जास्त गुण कमवलेले आहेत अशा विद्यार्थ्यांचा एकशे सत्तर विद्यार्थ्यांचा आम्ही आज गुण गौरव करून त्यांना बॅग, दप्तर व ट्रॉफी देऊन प्रोत्साहित केले. आणि या कार्यक्रमासाठी पूर्ण आमच्या खानदेश दसनाम गोसावी समाजाची टीम यांनी खूप सहकार्य केलं आणि या सर्व सहकार्याने हा कार्यक्रम अतिशय जल्लोषात आज पार पडलेला आहे. या कार्यक्रमासाठी आज सर्वात जास्त आमचे समाज बांधव आज उपस्थित झालेले आहेत. या सर्व समाज बांधवांचे आम्ही खानदेश दसनाम गोसावी समाजाचे अध्यक्ष यांच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम याच्याही पुढे मोठा जल्लोषात होईल अशी आम्ही आशा बाळगतो.